नमस्कार मंडळी, किचन कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज इथे मी बाप्पासाठी मऊ लुसलुशीत असे तांदळाचे मोदक केले आहेत. तर तुम्हाला यावर्षी बाप्पाला असेच मऊ लुसलुशीत मोदक नैवेद्य म्हणून द्यायचे असतील तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही यावर्षी असेच मोदक बनवा. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. आधी आपल्याला मोदकासाठी सारण बनवून घ्यायचे आहे. तर मी ते कढई तापत ठेवले आहे. आपल्याला त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. इथे 1 वाटी मी खवलेला नारळ घेतला आहे, तो घालून घेते. आपल्याला नारळ 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे तुपावरती. तर इथे 2-3 मिनटं झाली आहे, आपलं हे नारळ छान परतून झालं आहे. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे, तर थोडेसे मोठे तुकडे त्याच्यामुळे अर्धी वाटी. आता आपल्याला गूळ ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही गुळाची पावडर वापरत असाल तर तुम्हाला थोडी जास्त लागेल, एक पाऊण वाटी लागू शकते, त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. इथे आपण जो गूळ घालून घेतलेला नारळामध्ये ते गूळ आणि नारळ मस्तपैकी एकजीव झाले आहेत. तर या स्टेजला मी इथे ड्रायफ्रूट्स घालते, तर नाही घातले तरी चालेल. त्याला पण आपण मिक्स करून घेऊया. ह्याला थोडंसं मी जायफळ किसून घालते, मला आवडतं मोदकामध्ये जायफळ, एकदम थोडंसंच घालायचं आहे. आणि अर्धा चमचा वेलची पूड. एखाद मिनिट हे अजून परतून घेऊया आपण. आपलं मोदकासाठी लागणारे सारण तयार झाले आहे. आता आपण गॅस बंद करूयात. सारण कसं करायचं ते तर मी दाखवलं, आता उकड कशी काढायची ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी गॅसवरती कढई तापत ठेवली आहे. 1 वाटी आपण याच्यामध्ये पाणी घालूयात, 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ. या पाण्याला छान उकळी काढायची, तर मी गॅस फास्ट करते इथे. तर इथे पाण्याला एक मस्त उकळी आली आहे. इथे मी 1 वाटी रेडीमेड तांदळाचं पीठ आहे हे ते घेतलं आहे, ते घालून घेते. तर ज्या वाटीने आपण पाणी मोजलेलं त्याच वाटीने पिठी पण मोजायचे, म्हणजे अंदाज आपला परफेक्ट येतो. आता हे छान असं मिक्स करायचे फटाफट. तर हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा मिश्रण छान मिक्स करून घेऊया.
आता इथे आपल्याला गॅस बंद करायची आहे. तर एक 5 मिनिटं आपल्याला ह्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आपल्याला जी ही उकड आपण काढून घेतलेली आहे ती गरम असताना छान अशी मळून घ्यायची. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, गरम आहे जास्त त्याच्यामुळे हाताने नाही करायचं, असं पोटॅटो स्मॅशर किंवा एखादा पेला किंवा वाटीने आपल्याला याला छान असं दाबून एकजीव करून घ्यायचं आहे. मळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आपण जी उकड काढलेली मी छान एकत्र अशी करून घेतली आहे, तरी पण इथे आपली परफेक्ट उकड बनली नाही. तर परफेक्ट उकड होण्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि त्या कोमट पाण्याचा हात लावून लावून आपल्याला जी ही उकड आहे ती चांगली 10 मिनटं तरी मळून घ्यायची आहे. त्यानंतर आपली परफेक्ट उकड तयार होणार आहे. तर मी इथे छान मळून घेते एक 10 मिनटं आणि नंतर आपण पुढील कृती करूया. प्रकारे आपल्याला मोदकासाठी लागणारी उकड परफेक्ट अशी तयार झाली आहे. तर नेक्स्ट स्टेप करताना आपण पहिल्यांदा काय करायचं, ज्या चाळणीमध्ये आपण मोदक वाफवायला ठेवणार ती चाळण रेडी करून घ्यायचे, लावून घ्यायचे, जेणेकरून आपण मोदक जे उकडणार आहोत ते खाली चिटकणार नाही. अगदी थोडंसं लावायचं तूप. तर इथे आपली चाळणी तयार झाली आहे. तर आज मोदक इथे आपण साचा वापरून बनवणार आहोत. अतिशय सोप्या प्रकारे याच्यामध्ये आपल्याला मोदक तयार करून मिळतात. तर आता मी दाखवते कसं यूज करायचं. तर पहिल्यांदा साचा अशा प्रकारे बंद करायचा आहे. हलकंसं त्याला सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे आतून, जेणेकरून उकड त्याला चिटकणार नाही. आणि जी उकड आहे त्याला असं लांबट आकार द्यायचा आहे. आपल्याला ह्या साच्यामध्ये ती भरायची आहे. इथे हा साचा आहे, उकड ह्याच्यामध्ये भरून घ्यायची आणि उकड व्यवस्थित प्रेस व्हावी यासाठी पाणी लावायचे, कोमट पाणी लावायचे, जेणेकरून उकड छान पसरली जाईल साच्यामध्ये. छान असं दाबून, एकदम जास्त पण नाही दाबायचं, हलकंसं आपल्याला साचा आतून लागतो तेवढंच दाबायचं. जास्त दाबलं तर मोदक फाटायची शक्यता आहे. आणि मोदकाच्या साईडला असं थोडंसं पीठ राहायला पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा मोदक बंद करू तेव्हा परफेक्ट शेप येईल मोदकाला. आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. तर सारण अगदी थोडं थोडं घेऊन भरायचं आहे. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये सारण भरून घेतलं मी. एकदम वरपर्यंत पण नाही भरायचं, थोडंसं गॅप ठेवायचं आहे. त्यानंतर थोडंसं उकड घ्यायची आहे, सारणावरती घालून घ्यायची आहे. आणि ही जी बाजूला आली आहे ती पण मस्तपैकी आपल्याला हा बंद करून घ्यायचा आहे मोदक. इथे मोदकाचं ही जी लेवल आहे तिथपर्यंतच व्हायला पाहिजे आपलं सारण आणि उकड पण. तर छान असे व्यवस्थित बसतात मोदक, नाही तर इथे असं फुगीर झालं तर व्यवस्थित मोदक बसणार नाही, एका साईडला कलंडला जाईल. त्यानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे.
अशा प्रकारे किती सुंदर असा मोदक आपला तयार झाला आहे. ज्यांना असं वाटतं की आपण पण कळीचे मोदक करावे, बाप्पाला प्रसाद द्यावा, त्यांच्यासाठी हे परफेक्ट असा उपाय आहे. मस्तपैकी अशा प्रकारचा साचा घ्यायचा आहे आणि त्याला मोदक करायचे आहेत. अजून एक मी करून दाखवते. तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावायचं जेणेकरून मस्त आपला मोदक बाहेर येईल सहज. अशा प्रकारे झालं आहे. आपण सारण भरून घेऊया. सारण पण एकदम परफेक्ट झालं आहे. अजिबात ओलं असं सारण वाटत नाही आहे. थोडीशी उकड लावून घेऊया मध्यभागी आणि जी साईडला आली आहे ती बंद करूया. मोदक व्यवस्थित बंद केला ना की अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि मस्त इथे मोदक तयार होतात आपले. दुसरा पण आपला मस्तपैकी इथे मोदक तयार झाला आहे. आता मी असे सुंदर सुंदर छान सुबक असे मोदक तयार करून घेते आणि सगळे मोदक झाले की तुम्हाला दाखवते, कारण की आपल्याला हे वाफवून पण घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे आपले मोदक तयार करून झाले आहेत. तर इथे मी याला थोडंसं केसरच्या काडीने डेकोरेट करते. तर अशा प्रकारे सर्व मोदकावर मी केसराच्या काड्या लावून घेतल्या आहे. आता आपल्याला वाफवायचे हे मोदक. तर इथे मोदक वाफवण्यासाठी अशी मी कढईचा वापर करणार आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान एक उकळी काढायची. तर बघू शकता तुम्ही आपल्या पाण्याला उकळी येत आहे. तर आता इथे आपल्याला मीडियम गॅस करून घ्यायचा आहे. तयार मोदकाची चाळणी यावर ठेवायची आहे. तर एक असं झाकण लावायचं आहे वरतून. तर मी आता इथे 15 मिनटं हे छान वाफवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. तर इथे आपण जे केसरच्या काड्या लावलेल्या त्याच्यामुळे अतिशय सुंदर केसरी रंग आला आहे आपल्या मोदकांवरती. आता आपण हे गरमागरम सर्व करूया. तर इथे पाहू शकतात मस्तपैकी आपले मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार झाले आहेत. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.